रामनवमीचा उत्सव अनेक ठिकाणी फार वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. चैत्र शुद्ध नवमी हा दिवस हिंदू पंचांगानुसार अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या तिथीला भगवान विष्णूचा सातवा अवतार समजल्या जाणाऱ्या प्रभू रामचंद्राचा जन्म झाला होता. या दिवसाला रामनवमी असे म्हणतात. यंदा दहा एप्रिल दोन हजार बावीस रोजी रामनवमीचा उत्सव साजरा करण्यात आला. ज्याप्रमाणे कृष्णाचा जन्म रात्री बारा वाजता झाला असे म्हणतात, तसेच प्रभू रामाचा जन्म सूर्य डोक्यावर आल्यावर म्हणजेच दुपारी बारा वाजता झाला. मेळघाटच्या धारणी तालुक्यात सुद्धा श्रीराम भक्तांकडून रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली. शहराच्या मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढून श्रीराम भक्तगणांनी जय श्रीरामच्या नाऱ्यांची गर्जना केली. शहरातील मुख्य रस्त्यापासून तर सर्व परिसरात भगवे झेंडे लावून शहराचे वातावरण रामनवमी निमित्त श्रीराम भक्तांकडून भगवामय करण्यात आले. रामनवमीच्या उत्साह मिरवणुकीत धारणी शहरातील हजारो भक्तगण सहभागी झाले होते. रामनवमी उत्साह कार्यक्रमाच्या नियोजनाकरिता भक्तगणांनी अथक परिश्रम घेतले. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल व मित्रमंडळाकडून श्रीराम जन्मोत्सव रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल स्वतः दुचाकीने रॅलीमध्ये उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.